प्रकाश, हा शाबास, पुढचे तयार राहा. अजिंक्य अशोक डोंगरगण लाल काशोम आणि किरण चौगुले अन्नापूर ब्ल्यू काशोम. सगळी कुस्ती आता पहा क्वार्टर फायनल, सेमी फायनल सकाळच्या सत्रात होणार आहेत आणि फायनल तर जबरदस्त थराट, तोडीस तोड आणि चोडी चोड, नवे डोळ्यांचं पारणं फेडणारा हा शिरूर केसरी स्पर्धेचा थरार. मांडवगण फराट्याचे सन्मान्य दादासाहेब गणपतराव फराटे पाटील, विद्यमान संचालक घोडगंगा सहकारी साखर कारखाना आणि माजी व्हाईस चेअरमन, आणि सुधीर बाळासाहेब फराटे पाटील संचालक आणि संस्थापक शिरूर कुस्तीगीर संघ रामभाऊजी सासवडे, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे विद्यमान उपाध्यक्ष, मानद सचिव आणि ज्यांना शिरूर मल्ल सम्राट हा मानाचा पुरस्कार दोन हजार बावीस रांजणगाव या ठिकाणी दिला. अतिशय हुशार असं आपल्या तालुक्यातलं एक रत्न, ए कायमस्वरूपी मानद सचिव आणि रायटिंग पाहायचं जे डी एस पवार सरांचं, त्यांना साथ देणारे जीवाभावाचे मित्र कानिफनाथ गव्हाणे. आणि आता आणखी भर पडली एक दातृत्व असलेले तीन महान व्यक्ती, पैलवानकीचे आधारस्तंभ अध्यक्ष आप्पासाहेब धुमाळ, कार्याध्यक्ष विठ्ठलदादा पवार आणि वरिष्ठ उपाध्यक्ष दीपक शेठ वाघचौरे आणि आपला एक उमदा पैलवान या गावचा सुपुत्र, एक काळ ज्यानं गाजवला, तात्या कोळपे, पैलवान तात्या कोळपे. कुठला? हा घेतला ना, घेतलं की आता. मांडवगण फराट्या गावची पैलवानकीची परंपरा अनेक पैलवान वस्तादांनी गाजवली, म्हणून पूर्वी घराघरात पैलवान होते. मी कालच सांगितलं, आता कोणी नसेल पैलवान, पण अभिमानानं बसलेला प्रत्येक जण सांगतो आमचे आजोबा पैलवान होते, आमचे पंजोबा पैलवान होते. हे महाराष्ट्राला आणि या खेळाला हे भाग्य मिळालं. या खेळातच क्रिकेटमध्ये कोण सांगेल का आमचे वडील क्रिकेटर होते म्हणून? कोणीच सांगणार नाही. पण पैलवानकीचा वसा वारसा मात्र, कारण शिवरायांनी लावलेलं रोप एका पिढीनं रोप लावावं, दुसऱ्या पिढीनं त्याचं पालनपोषण करावं आणि तिसऱ्या पिढीनं त्याचं फळं चाखावेत, ही अशी परंपरा आहे. म्हणून येवले शेरोप लाविला द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. रुजवावे लागतं.
पिढ्यान पिढ्या हा शिरूर केसरी कुस्तीगीर संघ मध्ये का चुरशीच्या कुस्ती आहे. चुरस म्हणजेच कुस्ती आहे, चुरस म्हणजेच कुस्ती आहे. अनेक गावागावात आपले युवराज निंबाळकरनं नाहोऱ्यात तालीम काढली स्वतःच्या जागेत, जे हनुमान कुस्ती केंद्र आहे. अनेक तालीमी निर्माण होऊ लागल्या आणि ही काळाचीच गरज आहे. पूर्वी खाणं पिणं दूध दुभतं भरपूर असायचं, दूध दुभतं बी भरपूर असायचं. खाणं पिणंही महत्वाचं आहे. त्याच्यामुळं खुराक पैलवानकीचा जो आहे तो महत्वाचा आहे. पूर्वी डॉक्टरही कमी असायचे, दवाखाने नसायचे, पण आजार, अहो पायाला जखम जर झाली तर ती माती घ्यायची आणि माती चोळायची, जखमेवर माती टाकायची, जखम बरी व्हायची. ही किती महाराष्ट्राची माती किती कसदार आणि किती पवित्र आहे. जखम झाली तर माती चोळायची लोक, जखम पडला झडला तर माती लावायची लोक. म्हणून या मातीने दिला बारसा कठोर छाती दगडाची, अरे उघडी आणि निधडी छाती, मर्दानी आहे महाराष्ट्राची माती. याच मातीतून आव्हान उठली, याच मातीतून स्वराज्य मिळालं. हो वा रे वा, भले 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 वा. आता तापलं सकाळचं सत्र, मशीनही तापलं, सगळं फुलवून आलं आहे ना. केवढा आनंद चेहऱ्यावरती, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय. आपण या कुस्ती स्पर्धेला साक्षीदार आहोत. अशी प्रत्येक कुस्ती आता तोलाची म्हणा. सचिन एलबहर उपमहाराष्ट्र केसरी, नगरचं नगरचं अधिवेशन. सचिन एलभर अक्का शिरूर तालुका फायनलला सचिन आल्यानंतर गाड्याच्या गाड्या नगरला आल्या.
उपमहाराष्ट्र केसरी एक प्राध्यापक डॉक्टरेट केलेला पैलवान या तालुक्यात निर्माण झाला. हो, माता भगिनी उपस्थित झालेले आहेत. पहा, माता माऊल्यांचंही स्वागत. आमच्या माई माऊली भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. सायंकाळला एक गॅलरी त्यांच्यासाठी निश्चित असणार आहे. अटीतटीची लढत. वा, हा,
या कुस्तीनंतर सुवरे सरपंच.
आणि संपलेल्या कुस्तीत अर्जुन लकडे का? अर्जुन लकडे सेमीफायनलला प्रवेश.